राष्ट्रीय वंध्यत्व जागरूकता सप्ताह दोन हजार चोवीस व ओएसएस फर्टिलिटीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी मनस्वी ओएसएस फर्टिलिटी पुणे सेंटरद्वारे फर्टिलिटी उपचार विषयी जनजागृती आणि लग्नानंतर येणाऱ्या वंध्यत्वाच्या समस्येचे समाधान आणि जोडप्यांना त्यांच्या वंध्यत्वाच्या समस्यांवर खुलेपणाने चर्चा करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी एक जागरूकता मोहीम सुरू करण्यात आली या उद्घाटन प्रसंगी पुणे ऑपस्टॅटेक आणि गायनोकोलॉजिकल सोसायटीच्या अध्यक्षा डॉक्टर आरती निमकर आय एम ए पिंपरी चिंचवड विभागाच्या अध्यक्षा डॉक्टर माया भालेराव इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पिंपरी चिंचवड विभागाच्या सचिव डॉक्टर सारिका लोणकर हे सर्व सन्माननीय अतिथी तसेच सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती नलिनी बलकर हे विशेष अतिथी उपस्थित होते कार्यक्रमाचे संयोजक हो ओएसएस फर्टिलिटीचे क्लिनिकल हेड डॉक्टर निलेश उन्मेश बलकवडे यांनी प्रस्तावित केले यावेळी ओएसएस फर्टिलिटीच्या डॉक्टर भारती कोलापुरे डॉक्टर सायली चव्हाण डॉक्टर स्नेहा बलकी डॉक्टर अश्विनी वाघ या देखील उपस्थित होत्या या प्रसंगी महाराष्ट्राचे लाडके हास्य कलाकार नम्रता संभेराव आणि प्रसाद खांडेकर यांचा विनोदी प्रसंगाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि पाच गरजू विद्यार्थिनींना उन्मेष शिष्यवृत्ती देण्यात आली नमस्कार मी डॉक्टर निलेश बलकवडे क्लिनिकल फॉर ऑपरेशन सो आज आपण इथे ओएसएस पटलिटीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी मनस्वी कॅम्पेन लॉन्च करतो आहोत मी मनस्वी म्हणजे प्रत्येक स्त्रीला मनस्वीपणे जगण्याचा अधिकार आहे प्रत्येक स्त्रीला तिचे डिसिजन्स योग्य प्रकारे घेण्याचा अधिकार आहे मग हे डिसिजन्स तिच्या आयुष्यातले महत्वाचे डिसिजन्स का असे ना आई कधी व्हावं लग्न कधी करावं स्वतःला मूळ होण्याची कॅपॅसिटी किती आहे याबद्दलची माहिती कशी घ्यावी या सर्वासाठी आपण हे मी मनसी कॅम्पेन लॉन्च करतो आहे मी मनसवी कॅम्पेन अंतर्गत आपण स्त्रियांना फर्टिलिटी ऑप्शन्स प्रोव्हाइड करणारच आहोत पण त्याचबरोबर त्यांची फर्टिलिटी सध्याच्या घडीला कशी आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती करून देण्यासाठी आपण काही तपासण्या अवेलेबल करून देतो सोनोग्राफी अवेलेबल करून देत आहोत ज्याच्यामध्ये त्यांना एक माहिती होईल आणि माहिती घेतल्यानंतर पुढचे ऑप्शन्स देखील ओपन होतील जर कोणाची फर्टिलिटी ऑन द डिकलाईन असेल म्हणजे कमी होत असेल तर अशा स्त्रियांना आपण पुढचे ऑप्शन जसे की फर्टिलिटी प्रिझर्वेशन त्याच्यामध्ये त्या त्यांच्या एग्स प्रिझर्व्ह करू शकतात एका दहा ते बारा दिवसांच्या सोप्या प्रोसिजरने स्वतःचे एग्स प्रिझर्व करू शकतात त्याचबरोबरीने पुरुषांसाठी स्पर्म प्रिझर्वेशन आणि या सर्व गोष्टी प्रिझर्व्ह करून ठेवल्यानंतर समजा त्यांना ऍक्च्युअल प्रेग्नन्सी होऊ शकली नाही तर फ्युचरमध्ये जाऊन जो सेकंड स्टेप प्रोसिजर आहे की जे एग्स जे प्रिझर्व्ह केलेले आहेत ते बाहेर काढून ते एग्सचे युटिलायझेशन आणि द्वारे आपण त्यांना नंतर प्रेग्नन्सी देऊ शकतो तर या सर्व गोष्टी आपण मी मनसी कॅम्पेन तर्फे लॉन्च करत आहोत मी मनसी कॅम्पेन हे फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नसून हे मध्ये चालू राहणारं कॅम्पेन असेल जिथे सोशल मीडिया प्रिंट मीडिया टेलिव्हिजन माध्यम असेल या सर्व माध्यमांबरोबरच डॉक्टरांपर्यंत रीच होणे डॉक्टरांना देखील ही माहिती प्रोव्हाइड करणे हेल्थ केअर स्टाफ पर्यंत रीच होणे हा आमचा उद्देश असेल धन्यवाद